नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर ताईंनो, आज कुठली आपली रेसिपी नाही आहे किंवा कुठलं रुटीने दाखवत नाही आहे. आज फक्तच मला तुमच्याशी बोलायचं होतं सगळ्यांशी. आणि मेन म्हणजे मला आपल्या जेवढ्या बी छान कमेंट करणाऱ्या ताई, जेवढे सपोर्ट करणाऱ्या ताई, त्यांचे मला पहिले तर आभार मानायचे होते. मग आपल्या व्हिडिओला असू द्या, सोनाच्या व्हिडिओला असू द्या, त्या ताईंचे मला मनापासून आभार मानायचे. का तर सोनाच्या बाबतीमध्ये आता एवढे दोन चार दिवस झाले काय चाललेला गोंधळ भरपूर चालला आहे. तिने मला सांगितलं नव्हतं आणि मला पण काही माहीतच नव्हतं. मेन म्हणजे तिला पण माहीत नव्हतं ती गावी गेलेली. एकदा जर गावी गेले ना, ते नेटवर्कचा इतका प्रॉब्लेम असतोय. मला पण मला चांगलं माहिती, मी मागे गेली दोन दिवस मला नेटवर्क म्हणून अजिबात नव्हतं. मुंबईत आल्यानंतर मला सगळं काही हे होतं आहे. आणि तसं तिचं पण झालं, तिला काहीच माहीत नव्हतं. पण ती रात्री घरी आली, तिने व्हिडिओ वगैरे टाकला आणि मग तुमच्या कमेंट वगैरे गेला, काही काही ईमेल गेले, कोणी काही मेसेज केलेले आणि कमेंट पण आल्या. त्यानंतर मी पण कमेंट वाचल्या आणि तेव्हा मला कळालं की हा कोण तिच्यावर व्हिडिओ बनवतंय, कोण काय करतंय. तर तुम्ही सगळ्या ताईंनी तिला खूप छान सपोर्ट केला. मी तर तुमचे बोलते ना, किती आभार मानले तरी कमीच आहे. तुम्ही सर्व ताईंनी तिला इतका आधार दिला आणि खूप छान कमेंट करून तिला सपोर्ट केला तुम्ही. तर मला काय बोलायचं आहे, ज्या ह्या कोणत्या, आता आम्ही तर ताईच बोलू, म्हणजे आम्हाला बघा आपण भक्ती मार्गात आहे, आपण कोणाला वाईट बोलत नाही. जेव्हा गुरुमार्गात जातो ना, तर गुरुमार्गात फक्त ही शिकवण असते की आपण चांगलं करायचं, समोरची व्यक्ती कोणी कशी पण असू द्या, कोण कशीही असू द्या, पण आपण आपला धर्म सोडायचा नाही, आपण चांगलं वागायचं. तर आम्ही फक्त चांगलंच बोलतोय, तर म्हणून मी ताई म्हणूनच बोलते. आणि याच्या अगोदर पण सोनावर एकदा दोनदा व्हिडिओ बनवले होते. तर आमचं काय बोलणं झालेलं, एक तर आम्हाला त्यांचे व्हिडिओ दिसत नाही, मेन म्हणजे आम्ही not interest करून टाकलेलं आहे. आपल्याही घरात आणि तिकडे सगळे not interest करून टाकले का, वाईट ऐकणं ऐकणंसुद्धा आपल्याला नाही चालत आहे. वाईट बोलायचं तर नाहीच नाही, पण आपण वाईट ऐकायचं सुद्धा नाही. तशी आपली वृत्ती होत चालती. आपण वाईट ऐकू जरी ना, काही वाईट व्हिडिओ जरी आपण बघितले ना, ते आपल्यावर परिणाम करतात. आपण वाईट ऐकायचं पण नाही आणि आपण वाईट कोणाला बोलायचं पण नाही. तुम्ही बघितलंच असेल, कितीतरी कमेंट कधी वाईट जरी आल्या, काही चुकीच्या जरी आल्या, तर आमचा इकडनं रिप्लाय काय असतो, ताई म्हणून असतोय, श्री स्वामी समर्थ म्हणून असतोय. का त्या वाईट बोलले म्हणून आपण वाईट बोलायचं नाही. तसं सेम सोनाचं, सोनाचं मागे पण झाले, मी तेव्हा बोलले तिला, अगं कोणी काही व्हिडिओ बनवतोय का आमच्या, म्हणजे आम्हाला कोणी कोणी असं सांगितलं का सोनावर व्हिडिओ बनवले, मी तिला विचार, ती बोलते आई ते जे करताय तेच आपण नाही करायचं, आपण सोडून द्यायचं. आपला फक्त महाराजांवर विश्वास आहे आणि आपण महाराजांना एवढं सांगायचं, वेळ सगळं काही, वेळ जेव्हा येते ना ती वेळ सगळं काही व्यवस्थित करून जाते. वेळ त्यांना उत्तर देईल, आपण नाही द्यायचं, वेळ त्यांना उत्तर देईल. हे तिचं असायचं. पण ती वाईट कधीच कोणाला काही बोलली नाही आणि ती अजूनही बोलत नाही. ती बोलती माझा महाराजांवर विश्वास आहे. मग महाराजांना कोणी नाव ठेवू द्या, कोणी काय करू, अहो ते ब्रह्मांड नायक आहे, त्यांच्या शब्दाचा त्यांच्या नावाचा आदर करा. पैशासाठी कोणी काही पण करू नका.
जी त्यांची ताकद आहे आणि जी त्यांच्या त्यांची जी काय होईल ना कधी काय कृपादृष्टी, मग ती चांगली होईल का वाईट होईल हे कोणालाच माहीत नाही, तुम्हाला नाही आम्हाला नाही. तर ह्या ज्या कोणत्या ताई व्हिडिओ, आम्ही ताईच बोलतो, परतही सांगते आम्ही ताई बोलतोय, कारण आमच्या तोंडातून असे खराब शब्द निघणार नाही. त्यांनी काय पण बोलू द्या, हो त्या खूप काही काही बोलताय, भरपूर काही, म्हणजे त्यांनी अगदी लिमिट क्रॉस केलंय असं बोलताय. आणि व्हिडिओ का बनवायचा मला? माझ्या सोनाला कोणी काही बोललेलं मला चालणार नाही, तुम्हाला मी पहिले सांगते. हा सगळा ज्या आपल्या नॉर्मल ताई आहे हा त्यांच्यासाठी व्हिडिओ नाही आहे. हे आपल्या रेग्युलर बघणाऱ्या ताई, सपोर्ट करणाऱ्या, प्रेम देणाऱ्या, आपुलकी देणाऱ्या, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी नाही आहे. या फक्त ज्या माझ्या सोनाची बदनामी करताय ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला सांगते, असं समजू नका तिच्या मागे कोणी नाही म्हणून, गैरसमजत आहे तुम्ही. एकदा झालं, दोनदा झालं, चार वेळा झालं, गैरसमजत राहू नका. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कुठे असेल आणि तुम्ही काही पण मनमानी कराल, तुमचे नावं पण घेऊ शकते इथं, पण मला नाही घ्यायचं तुमचे नाव घ्यायचं, म्हणजे महाराजांची ती इच्छा नाही तुमचं नाव घ्यायची की आम्ही आमच्या तोंडाने तुमचं नाव घ्यावं, बिलकुल इच्छा नाही त्यांची अशी ही. तर तुम्हाला मी सांगते, त्या ज्या बनवतात व्हिडिओ ह्या त्यांच्यासाठी, तर आम्ही आमच्या कामाला लागलोय. आम्हाला काय करायचं ना त्यांचं, आम्ही आमच्या कामाला लागलोय. आणि तुम्हाला थोड्या दिवसात रिझल्ट कळेल पण. त्या कुठं बी असू द्या, काय पण बोलू द्या, किती कसाही व्हिडिओ बनवू द्या त्यांनी, पण सगळ्या ताई तुम्हाला सांगते तुमच्यासमोर येईल त्यांचं की बघा ह्या काय अशा सहजासहजी बाहेर निघत नाही आहे. आणि हे तिची आई आणि दादा येते तिच्या पाठी, म्हणजे आम्ही एक नातं जे जोडले ना ते अगदी जीवाला जीव द्यावा जरी लागेल ना एकमेकांसाठी, काही पण करायला तयार आहेत. आणि जेव्हा तिच्या दादांना मी जे सांगितलंय ना तर ते बोलतात, म्हणजे ते त्या बहिणीसाठी ना ते काही पण करायला तयार आहे, काही करू शकतात ते बहिणीसाठी. माझ्या पोरीला असा मनस्ताप देताय उगाच, काय काय भेटतं तुम्हाला? फक्त पैसा. अहो पैसा हा कष्ट करा त्याच्यासाठी, मेहनत करा आणि तोंड दाखवा, तोंड दाखवून पैसा कमवा. जर कमवायचाच आहे ना तिच्या नावाखाली, तिचं नाव कशाला वापरताय? तिचं नाव वापरून पैसा कमवू नका हो. ती कष्ट करती, झिजती आणि झिजलेली आहे ती, खूप झिजलेली आहे. तुम्हाला माहिती नाही, मी तिला खूप जवळून बघितलंय. तिचं आणि माझं आई मुलीचं नातं आहे, माझ्या इतकं जवळून तिला कोणी बघितलं नाहीये. तर तुम्हाला सांगू शकत नाही ती कोणत्या कोणत्या प्रसंगातून गेलेली. आता जर मी तर बोलायला लागले तर तुमच्या डोळ्यातून पाणी गळेल. ती इतक्या काय काय प्रसंगातून गेली, तिने तरी पूर्ण काही सांगितलेलं नाहीये. तिने किती उपासमार काढलेली, तिने किती त्रास काढलेला आहे. आणि मेन म्हणजे एक तर सगळ्यांना दुःख झाले तिचं ते बंगल्याचं.
अहो तुमच्या नशिबात नसेल तो, तिच्या नशिबात होता आणि त्या बंगल्यासाठी तिने काय काय केलं, किती कष्ट केले आणि आता तो बंगला आता दिसतोय. तिचं यापूर्वी पण घर होतं आहे आणि ते ते अगदी एकदम मेन जागेला आहे, सिटीमध्ये तिचं घर आहे. ते त्या घराची जागेची किंमत आणि आत्ताचे पण आता जे घर आहे त्या घराची आणि जागेची किंमत किती आहे तुम्ही विचार पण करू शकत नाही. ज्या व्हिडिओ बनवत्या त्या हे काय थोड्याशा व्ह्यूसाठी आणि थोड्याशा पैशासाठी काय पण कशाला व्हिडिओ बनवताय? पूर्ण सत्य काही माहीत असतं काय? काही माहीत नसतंय ना. तिने काय काय किती कष्ट केलेले, भाऊंचे कष्ट कधी दिसलेत का तुम्हाला? एवढं किती वेळा तिने शेअर केलेलं आहे. अगदी त्याच्या त्यांचे तिने हात दाखवलेले हात, की त्यांनी ते हात जर बघितले तर दुसऱ्याचं मन म्हणजे काळजाचं पाणी होईल, ते एवढे कष्ट करतात. आणि ती स्वतः फक्त राबती, फक्त राबती, फुकट पैसा नाही घेत ती, तोंड लपून तोंड दाखवून पैसा कमवती. तर तुम्हाला काय इतका त्रास व्हायला पाहिजे? जर असेल ना तिच्याशी कॉन्टॅक्ट करा ना तुम्ही, तिला तोंड दाखवा, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? उगाचच काही पण बदनामी. आणि काय हो तिने काय दाखवलं असं? जनरल आहे, लेडीज आहे, कोणी कोणाची कोणी कोणती काही पण स्टोरी शेअर करतंय. आता तर एवढे स्टोरी आता आपण व्हिडिओ बघतो यूट्यूबला, अगदी ऑपरेशन थिएटरमध्ये लेडीजला ऑपरेशनला नेलेलं असते, डिलिव्हरीला नेलेलं असते, तिथले व्हिडिओ बाहेर येत आहे, ते दाखवत आहे. हिने तर फक्त तिचा प्रसंग काय होता, कशी सिच्युएशन होती त्यावेळेला, हे तर मला अगोदर सगळं माहिती आहे. तो काय आता व्हिडिओ बघितला म्हणून नाही, मला पूर्वीपासून पहिलंच माहिती आहे सगळं काही. तिने माझ्याशी सगळं काही कुठली गोष्ट लपवलेली नाही, माझे सगळं काही शेअर केलेलं आहे. तर मी सांगते तिने काय चुकीचं बोलली त्या व्हिडिओमध्ये, इतका तुम्ही पॉईंट उचलायला किंवा असले काही शब्द वापरायला. तर ती यूट्यूबमध्ये यायच्या अगोदर तिचं घर होतं, तिच्याकडे सोनं नाणं होतं, तिच्याकडे चांगली माणसं होती, तिच्याकडे सगळं अगोदर सगळं सोयीने होतं तिचं. असं नाही का यूट्यूबवर पैसा कमवायला लागली आणि हे करायला लागली म्हणून ती याचं असं ते तसं. पण याच्या अगोदर पण बघा किती व्हिडिओ यूट्यूबमध्ये तर दोन वर्ष झाले तिला येऊन, पण तिचं घर बांधून सहा वर्ष झाले, तिचं सोनं नाणं बघून बनवून झाले, तिची जागा घेऊन झालेली होती यूट्यूबमध्ये यायच्या अगोदर. जे तिथं आता तुम्हाला घर दिसतं, बंगला दिसतोय, त्याची जागा वगैरे सुद्धा यूट्यूबमध्ये यायच्या अगोदर झालेली तिची. मग यूट्यूबमध्ये पैसा कमावला का तिने? हा जो कमावला असेल तिने स्पष्ट दाखवलेले, तेव्हा घर उभं राहिलं हे. पण तिने भरपूर मेहनत केलेली आहे, असं फुकट तोंड लपवून नाही पैसा कमावला आहे. काही काही गोष्टी अशा असतात ना, खूप विचारपूर्वक करा, फक्त पैशासाठी काही पण करू नका. अहो पैसा हा जन्माला नाही पुरत आहे, किंवा वाईट वाईट वेळ की चांगली वेळ कधी कोणती येईल, आणि पैसा खूप असेल आणि जर तुमच्याकडे चांगल्या माणसाचे आशीर्वाद नसेल तर किती हाय घेताय. मी काय बोलते, फक्त प्रेमाने घ्या ना, तुम्हाला पैसा का प्रेमाने बोला ना, चांगला व्हिडिओ बनवा ना, चांगले का कार्य करा ना, अंग मेहनत करा ना जरा थोडीशी. सगळे युट्यूबर करताय अंग मेहनत, अंग मेहनत करून जरा पैसा कमवा. ती कशी करते, ती पहाटे चार वाजेपासून करते, रात्री बारा वाजेपर्यंत रुटीन दाखवती, अंग मेहनत करते ती, तेव्हा तिला पैसा भेटतोय. आणि तुम्हाला प्रॉब्लेम काय?
तुम्ही बघू नका तिचे व्हिडिओ, तुम्हाला प्रॉब्लेम आहे तुम्ही बघू नका. तुम्ही तर बारकाईने व्हिडिओ बघताय, ती गाऊन घालती, ती अशी, ती तशी, ती केस धुती, ती हे करती. तुम्ही एवढे बारकाईने व्हिडिओज का बघताय? जर तुम्हाला तिचं इतका, तर मी तुम्हाला बोलत होते तर असं कोणाकोणा कोणत्या ताईंना असं वाटेल कोणाबद्दल बोलती. आता तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, कारण सोनाच्याच ओळखीने मी जर इथं आले प्रांजल शिंदे व्लॉग म्हणून, तर तिच्या तिने मला ओळख दिली एक आई म्हणून, तेव्हा मी तुमच्यासमोर आलेली आहे. तर तुम्ही सगळेच ओळखताय सोनाला, सोनाबद्दल कोण काय काय व्हिडिओ बनवतंय हे पण सगळ्यांना माहिती आहे. आणि हे पण मला तुम्हाला एक बोलायचं होतं, ह्या तर व्हिडिओ बनवताच बनवताय, ह्या तर पैशासाठी बनवताय, पण काही काही अशा कमेंट करणारे पण आहेत ना आपल्या ताई, ताईच बोलेल त्यांना पण ताईच बोलेल, अशा तिच्या तिच्या व्हिडिओमध्ये माझ्याबद्दल एवढ्या वाईट कमेंट, चांगलं करता आलं तर करा, वाईट कर्म नका करू हो. कितीतरी ताईंवर ते व्हिडिओ बनवत आहे, किती काय होतंय, मला नाही कोणाशी काय, मला माझ्या पोरीशी घेणं देणं फक्त. तर तिला कोणी असं कोणी त्रास देईल, कोणी काय करेल, आम्ही अजिबात सहन नाही करून घेणार, तुम्हाला सांगते. आणि मला तर असं वाटतं ना, जे सोनाचे कोणी विरोध आहे ना, हेच सामील आहे यांना, हेच बोलताय याचे असे व्हिडिओ बनवा तसे बनवा, कारण सोनाने हाकलून लावलेले बऱ्याच जणींना, त्यात जाऊन जाऊन बोलते हिच्यावर असा व्हिडिओ बनव, तिच्यावर तसा. तिच्यासारखी पॉझिटिव्ह व्यक्ती जर तुम्हाला जर शोधून सापडली ना, तर मी तुम्ही जे बोलाल ते पै झाले. तिच्यासारखी व्यक्ती भेट नाही ना, हो पण ते तुमच्या नशिबात नाही, तुमच्यासारख्यांच्या नशिबात नाही आहे. तुम्हाला काय समजणार ती व्यक्ती काय आहेत म्हणून, काही होणार नाही. आणि तुम्ही किती प्रयत्न करा काही फरक पडणार नाही. आम्ही एवढं एवढं मजबूत आहोत ना, काही फरक पडणार नाही. तुम्ही किती व्हिडिओ बनवा, किती काही पण करा, पण तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचणार. माझं एवढंच म्हणणं आहे. फक्त तुमचं जर तिच्याशी काही असेल ना, तुम्ही तिच्याशी कॉन्टॅक्ट करा ना, होतोय कॉन्टॅक्ट. तुम्हाला काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम असायला काय पाहिजे? तुम्ही ती नातेवाईक आहे का? तुमचं तिचं काही नातं होतं आहे का? की तुमची तिची काही दुश्मनी आहे का? तुम्ही कशासाठी फक्त पैशासाठी करताय ना? कशाला पैशासाठी? अहो दोन वेळचं भगवंतानी आपल्यासमोर जर आणलं त्याच्यामध्ये आपलं भाग्य समजायचं. चार वेळचा विचार करू नका. दोन वेळेत भेटतंय ना, महाराज आभार माना आणि समाधानी राहा त्याच्यामध्ये. फक्तच खूप काही विचार करून आणि कोणाचं नाव खराब करून पैसा येईल आणि त्या पैशाने आपण खूप मोठं होऊ, खूप चुकीचा समज आहे तुमचा. आणि तुमचं असंच झालेलं आहे, एक व्हिडिओ बनवला एवढे व्ह्यूज गेले, दुसरा बनवला तेवढे गेले. अरे चटक लागली तुम्हाला त्याची, मग तुम्हाला त्याची चटक लागली. तिच्या नावाखाली तुमची हिंमत आहे, तुमच्या नावाने तुम्ही पैसा कमवा, तिच्या नावाने पैसा कमवू नका अजिबात. तोंड दाखवा, मेहनत करा आणि पैसा कमवा. नो मी आपल्या ज्या रेग्युलर ताई आहे त्यांना सांगते, ह्या हा व्हिडिओ तुमच्या कोणासाठी नव्हता, फक्त जे तिच्यासाठी वाईट विचार करताय, वाईट शब्द वापरताय, वाईट व्हिडिओ बनवताय, हा फक्त व्हिडिओ त्यांच्यासाठी होता. आणि आता तुम्हाला मी तेच पुन्हा एकदा शेवटला तेच सांगते का यश आणि त्याचे पप्पा लागलेत कामाला की ह्या कुठेही असू दे, ह्या कुठेही असेल पण यांचा शोध घेणार म्हणजे घेणार.
शोध घेणारच. का शोध कसा घेणार? खूप सोपं आहे आमच्यासाठी. शोध घेणं आमच्यासाठी खूप सोपं आहे. तर शोध तर हा नक्कीच घेणार आणि दिसणार पण तुम्हाला सगळ्यांना. तर ताईंनो, या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. बाकीच्या आपल्या सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.